तीर्थक्षेत्र गोंदवल्यात वैकुंठ रथाच्या माध्यमातून मृतदेहांची अंतिम यात्रा आता अधिक सुखकर होणार आहे. बदलत्या काळात अध्यात्माची सांगड घालून सर्व सोयींयुक्त वैकुंठ रथाचा वापर करणारं गोंदवले बुद्रुक हे सातारा जिल्ह्यातील पहिलेच गाव असल्याचं बोललं जाते. श्री रामनवमी उत्सव मंडळ आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून साकारण्यात आलेल्या या आगळ्यावेगळ्या रथाचं रविवारी सकाळी समाधी मंदिरात पूजन करून लोकार्पण करण्यात आले. येत्या काळात या रथामुळे अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होणार आहे. विशेष करून गोंदवले बुद्रुक गावांतर्गत असणाऱ्या कचरेवाडी, बेटवस्ती, फडतरे वस्ती, बनवडा वस्ती, कवटवस्ती, महाडुंग वस्ती, जिनिंग वसाहत, इंदिरानगर, पाटील वस्ती या भागातील मृतदेह माणगंगातीरी आणताना होणारा त्रास या रथामुळे कमी होणार आहे. श्री रामनवमी उत्सव साजरा करून शिल्लक रकमेतून तसेच दानशूरांच्या मदतीतून सुमारे दोन लाख तीस हजार रुपये रकमेच्या साकारलेल्या या भव्य रथामध्ये पार्थिव ठेवण्यासाठी आसन तसेच नातेवाईकांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. तसेच पूर्णपणे स्टील असणाऱ्या रथाची फुलांनी सजावट करण्यात आली आहे. याशिवाय रथामध्ये प्रकाश योजनाही करण्यात आली आहे. अंत्ययात्रेदरम्यान रथामध्ये भजन, अभंग तसेच श्रीराम नामाचा गजर यासाठी साऊंड सिस्टीम बसवण्यात आली आहे. हा वैकुंठ रथ ओढण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने ट्रॅक्टरची विनामूल्य सोय करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे गावातील सर्व जाती धर्मातील पार्थिवांच्या अंत्ययात्रेसाठी हा रथ विनामूल्य देण्यात येणार आहे.
सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर नगरी व श्री क्षेत्र गोंदवले बुद्रुक येथे हा जे आम्ही वैकुंठ रथ आज जो बनवलेला आहे त्याचा लोकार्पण सोहळा व लोकार्पण सोहळ्यासाठी जमलेले सर्व ग्रामस्थ, मला आवर्जून सांगायचं असं वाटतंय की आम्ही रामनवमीमध्ये आम्हाला दीड लाख रुपये शिल्लक राहिले होते. म्हणजे त्या दीड लाख रुपयाचा आम्ही विचार केला की ते ह्या पैशाचं काय करायचं, तर एक चांगल्या कामासाठी हे पैसे उपयोगात आणू असं सर्व ते मंडळाचं ठरलं व सूरज पाटील व अनेकांनी अशी कल्पना मांडली की बाबा वैकुंठ रथ बनवूया. मग आम्ही वैकुंठ रथ बनवण्याचं कारण काय, तर वाड्या वस्त्या गोंदवलेचा विस्तार फार झालेला आहे आणि वाड्या वस्त्यावरून निधन झाल्यानंतर बॉड्या आणण्यासाठी तकलीफ त्रास होतोय, ट्रॉलीचा वापर केला जातोय, ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर केला जातोय. त्याच्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीकडं एक ट्रॅक्टर शिल्लक होता छोटा ऑर्चर्ड एकवीस एच पीचा, तर ते सर्व ग्रामपंचायतीनं सर्व बॉडीनं सहकार्य केलं व सांगितलं काही अडचण नाही, आपण ट्रॅक्टर वैकुंठ रथासाठी देऊया. आणि त्या त्यांनी ग्रामपंचायतीनं आम्ही ट्रॅक्टर दिला व ग्रामस्थांनी राहिलेले देणगी एकूण याचा खर्च साधारणतः दोन लाख तीस हजार रुपये आलेला आहे. आता सरांनी बोलले की गावातील काय दानशूर व्यक्तींनी भरपूर मदत केलेली आहे, त्यामुळे हे आम्ही काम करू शकलेलो आहे. आणि हा रथ सर्व जाती धर्म गोर गरीब श्रीमंत सर्वांसाठी खुला करत आहे असं मी जाहीर करतो. आज
आज गोंदवले तीर्थक्षेत्र या ठिकाणी वैकुंठ रथ हा ग्रामपंचायत व ग्रामस्थाच्या सहकार्याने या ठिकाणी घेतला की हा घेण्याचा या सर्वांनी सहकार्य केले. याचा हेतू एकच आहे की मृत्यू झालेल्या प- कुटुंबाला त्या प- कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये. आज प- अनेक ठिकाणी अ, लोक लोकवस्ती भरपूर अ, लांब गेलेल्या आहे गावाची आणि त्या कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी ग्रामस्थ व ग्रामपंचायतने संयुक्तरित्या हा वैकुंठ रथ घेतला. त्याबद्दल ग्रामपंचायतचे आम्ही सर्व ग्रामस्थ आभारी आहेत.
आज या ठिकाणी श्रीराम नवमी यात्रा कमिटी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस आणि ग्रामपंचायत गोंदवले बुद्रुक तसेच काही दानशूरांच्या या संयुक्त विद्यमातून विद्यमानातून आज या ठिकाणी गोंदवले आणि गोंदवले परिसरातील नागरिकांच्यासाठी हा वैकुंठ रथ या ठिकाणी आज लोकार्पण सोहळा अ, यथोचित अ, या ठिकाणी संपन्न होत आहे. खरोखरच गोंदवले या नगरीचा अतिशय फार मोठ्या प्रमाणात विस्तार झालेला आहे. तीर्थक्षेत्राचं नाव महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर पोचलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीनं गोंदवले या ठिकाणची स्मशानभूमी सुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं एक आदर्श अशी स्मशानभूमी आहे आणि या आदर्श स्मशानभूमीमध्ये गोंदवलेच नव्हे तर गोंदवलेच्या आजूबाजूतील जिल्ह्याच्या बाहेरून लोक तिसरा जरी त्या ठिकाणी गाव केला असेल तर धावा करण्यासाठी गोंदवले या ठिकाणी येतात आणि एक आदर्श स्मशानभूमीला शोभेल असा आदर्श वैकुंठ रथ या ठिकाणी या सर्वांच्या संयुक्त विद्यमानातून पूर्ण झालेला आहे, पूर्णत्वास आलेला आहे.
महाराज यांच्या समाधी स्थळामुळे पुनीत झालेल्या श्री क्षेत्र गोंदवले बुद्रुकमध्ये आज वैकुंठ रथाचं लोकार्पण होत आहे. हा वैकुंठ रथ बनवण्या पाठीमागचा मुख्य उद्देश म्हणजे गोंदवले जरी गाव इथं कॉन्सन्ट्रेट झालं असेल तर अनेक वाड्या वस्त्या आहेत, काय काय चार चार पाच पाच किलोमीटर अंतरावर लोक राहतात. त्यांचं दह निधन झाल्यानंतर ते गोष्टीसाठी मानगंगेच्या तीरावर आणण्यासाठी अनेक त्रास होत होतोय. तर या गोष्टीतून विचार करून श्रीराम नवमी यात्रा कमिटी दोन हजार पंचवीस व चोवीस यांनी संयुक्तपणे विचार केला आणि सांगितलं की काय नाही, आपण वैकुंठ रथ बनवूया.
आणि रथामध्ये गेले गरुड आणि त्याच्यावर रथ, अशा पद्धतीचा वैकुंठ रथ बनवूया म्हणलं. आणि जे जे सुविधा केल्यानंतर लोक जी प- जी मागं सरकतात ती सरणार नाही. ती आता खांदा देऊन एक पाच पावलं करायची आहेत आपल्याला आणि पाच पावलं करून आपण त्या रथामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीचं काम झाल्या झालेलं आहे.